महाराष्ट्रातील उद्योग राज्याबाहेर गेले, त्यामुळे राज्यात बेरोजगारी निर्माण झाली. तर दुसरीकडे अधिवेशनात बजेटमध्ये मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. मात्र भावांमध्ये आपल्या सरकारबद्दल रोष निर्माण झाला असून लाडका भाऊ योजना देखील आपण सुरू करा, अशी मागणी आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांनी विधानसभेत केली आहे.
अध्यक्ष महोदय, बेरोजगार पदवीधरांची संख्या आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. अध्यक्ष महोदय, या बजेटमध्ये सांगण्यात आलं आहे की आपली लाडकी लेक, लाडकी लेक ही घोषणा करण्यात आलेली आहे, पण लाडका भाऊ अशा प्रकारची कुठली घोषणा महाराष्ट्रामध्ये करण्यात आलेली नाही. असंख्य बेरोजगार युवक या महाराष्ट्रामध्ये इकडे तिकडे दरदर भटकत आहे, त्याच्या हाताला काम नाही. कोणी BSc झालेला आहे, कोणी BA झालेला आहे, ग्रॅज्युएट झालेला आहे, पण त्या बेरोजगारांच्या हाताला काम नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या वतीनं मी सांगू इच्छितो, हा आपली लाडकी बहीण, पण आपला लाडका भाऊ कुठं गेला? आपला लाडका भाऊ जाणार कुठं? त्याच्या हाताला काम केव्हा मिळेल? आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये उद्योग सुरू होण्याच्या ऐवजी अनेक उद्योग बंद झाले आणि त्यामुळे युवकांमध्ये नैराश्याची भावना गावागावामध्ये आणि शहरामध्ये सुद्धा निर्माण झालेली आहे.
तर गोंदिया जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका तसेच कोतवाल, कम्प्युटर ऑपरेटर यांच्या समस्या देखील आमदार कोरोटे यांनी विधानसभेत ठेवल्या.
अध्यक्ष महोदय, या माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये या राज्यामध्ये ग्रामीण विकासामध्ये भर पाडण्यासाठी जे कर्मचारी काम करतात त्यांच्यामध्ये अंगणवाडी कर्मचारी त्यांच्या शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळण्यासाठी अनेक दिवसापासून ते आंदोलन करत असतात. पण अध्यक्ष महोदय, त्यांच्या मागण्याबाबत अभिभाषणामध्ये कुठल्याही प्रकारचा उल्लेख नाही. त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये काम करणारे कोतवाल असो, पोलीस पाटील असो, संगणक परिचालक असो, यांच्या सुद्धा ज्या मागण्या आहे यांची सुद्धा कुठेही नोंद घेण्यात आलेली नाही.
तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यात तत्कालीन मुख्यमंत्री तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोया पूनम यात्रेदरम्यान आदिवासी बांधवांकरिता निवास व्यवस्था तसेच गुफेत जाण्यासाठी रोपवे तयार करू अशी घोषणा केली होती. मात्र अद्यापही त्या संदर्भात कामे सुरू झाली नाही. याकडे देखील आपण लक्ष द्यावे अशी मागणी विधानसभा अध्यक्षांकडे आमदार कोरोटे यांनी केली आहे.
अध्यक्ष महोदय, अनेक ठिकाणी या बजेटमध्ये दादांनी सांगताना महाराष्ट्रामधील अनेक जे धार्मिक स्थळे आहेत त्यांचा उल्लेख केलेला आहे. त्यासाठी दादांनी आपण त्यांच्या सर्व सोयी सुविधासाठी आपण भरीव निधीची घोषणा केली. त्यांच्यासाठी आपण अनेक सोयी सुविधासाठी अनेक घोषणा केल्या. पण दादा, माझ्या मतदारसंघामध्ये पारी कोपार लिंगो कचारगड ह्या ठिकाणी एक देवी आहे, आदिवासीचे श्रद्धास्थान आहे. त्या ठिकाणी मागच्या वेळेस 2018ला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब येऊन गेले होते. त्यांनी मोठी घोषणा केली होती की त्या ठिकाणी जे भावी भक्त येतात त्यांना जाण्या येण्यासाठी आम्ही रोपवे बनवून देऊ आणि त्या ठिकाणी येणारे भावी भक्त आहेत त्यांच्यासाठी राहण्यासाठी, त्यांना तिथं थांबण्यासाठी आम्ही त्या मोठमोठे सभागृह तयार करून देऊ. पण आतापर्यंत कुठल्याही त्या ठिकाणी सोयी सुविधा झाल्या नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपणाला विनंती करतो की ह्या बजेटमध्ये आदिवासीसाठी आपण काय दिलं? आमचा 10 टक्क्याचा हिस्सा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचा आहे, पण आदिवासी समाजालाच याच्यातून वगळण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आदिवासीचे जे आश्रमशाळा आहे, आश्रमशाळेची दर्जा पाहता, त्या ठिकाणी आरोग्याच्या व्यवस्था पाहता, अनेक पोरांना बरोबर आरोग्याच्या व्यवस्था मिळत नाही, त्यांचं ट्रीटमेंट होत नाही. अनेक पोरांच्या हाताला खाज येते, त्यांच्यावर छोटे मोठे आजार होतात, त्यांच्यासाठी सेपरेट डॉक्टरची नियुक्ती त्या आश्रमशाळेमध्ये होत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या वतीनं मी सरकारला आणि दादा आपण बसलेले आहात, आपणाला सांगू इच्छितो की आपण विशेषतः आमच्या आदिवासी समाजाकडे लक्ष दिलं पाहिजे.
तर गोंदिया जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून या ठिकाणी आदिवासी शेतकऱ्यांकरता अनेक योजना राबवल्या जात होत्या, मात्र त्या बंद करण्यात आल्याने शेतकऱ्यांना अनेक समस्यांना पुढे जावं लागत आहे. याकडे देखील लक्ष देण्याची मागणी आमदार कोरोटे यांनी विधानसभा अध्यक्षांकडे केली आहे.
अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये आदिवासी बांधवासाठी कुठल्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, ज्या आदिवासीच्या योजना होत्या त्या आदिवासीच्या योजनांमधून 21 योजना अख्ख्या बंद करण्यात आल्या. त्या शेतकऱ्यांना, आदिवासी शेतकऱ्यांना डिझेल पंप मिळायचे, त्यांना पाईप मिळायचे, अनेक प्रकारचे योजना मिळायचे, कुंपण मिळायचे, पण त्या आमच्या आदिवासी शेतकऱ्यांना त्या मिळत नाही. अध्यक्ष महोदय, आदिवासींची शेती ही जंगलाला लागून लागून असते. आदिवासी हा जंगलात राहतो, त्याच्या शेतीला संरक्षण म्हणून कुंपण मिळायचं, पण अध्यक्ष महोदय, आता ती योजना त्या शेतकऱ्यांना मिळत नाही.